गाईज, आता मी सुरतला गेले होते मागच्या वीकमध्ये व्हिजिटसाठी, तर मी तिथून काही गोष्टी आणल्यात ज्या सुरतची फेमस मिठाई आहे. मला असं वाटलं की मी तुम्हाला पण दाखवावी. तर ही आहे घारी. म्हणजे सुरतमध्ये काय असतं माहितीये का, जेव्हा दसऱ्याच्या आसपास कुठला तरी एक पाडवा असतो त्या दिवशी हे लोक, आपण कसं पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला जिलेबी खातो, दसऱ्याला फाफडा जिलेबी वगैरे, तशा टाईपमध्ये हे लोक घारी खातात. घारी दिसते अशी, म्हणजे मावा किंवा पेढ्या टाईप काहीतरी असतं मिश्रण, आणि त्याच्यावरती हे सगळं दिसते तुम्हाला, ते तूप आहे, इकडून हे सगळं तूप आहे. तर ते तूप टाकून खूप साऱ्या तुपामध्ये कोटेड ही घारी असती. तर तुम्ही कधी सुरतला गेला तर तुम्ही नक्की खावा, म्हणजे एक ट्राय म्हणून मला तर आवडते. वडोदऱ्याला जेव्हा गेलो होतो तेव्हा वडोदऱ्यामध्ये एक जगदीश नावाचा खूप फेमस ब्रँड आहे चिवड्याचा आणि भाकरवडी फरसाण वगैरे, तर त्यांचा जगदीशचा मी लीलो चेवडो आणलाय वडोदऱ्यावरून. इतका जास्त मला तर नाही आवडला, पण तिथं ज्यांच्याकडे मी गेले होते ते बोलले होते की खूपच छान आहे, वडोदऱ्यामधलं खूप फेमस आहे. आणि ही तीन नंबरची जगदीशवाल्यांचीच जगदीशवाल्यांचीच भाकरवडी, ही बघा कशी आहे भाकरवडी. तर गेला वडोदराला सुरतला तर एकदा नक्की तुम्ही पण घ्या, ट्राय करा, ट्राय केलं पाहिजे नवीन नवीन खायचे पदार्थ. बाय.